आजच्या प्रचार सभेच्या निमित्तानं उपस्थित सर्व मान्यवर सर्वांची नावं घेत नाही पण आज आपण कळच्या गावात आपल्या महाविकास आघाडीचे लोकप्रिय उमेदवार माजी खासदार भाऊसाहेब वाटतो साहेब यांच्या प्रचारात उपस्थित राहा खरं म्हणजे आमचे मित्र कडासाहेबांनी सांगितलं की कळ गाव कसं आहे प्रोग्रेसिव्ह विचाराचा आहे आहे आणि राजकीय दृष्ट्या प्रग आहे त्यामुळे आपल्याला मार्गदर्शन करण्याची गरज नाही मला या प्रसंगी आठवत आहे कालकथित होते आपल्या भाषण सांगायचे की आमच्या तालुक्याची सुरुवात बारीनं होते आणि आमच्या तालुक्याचा शेवट कळस कळस चढून होतो तर असे हे कळस मित्र निवडणुका येतात जातात पण ही लोकसभेची निवडणूक फार वेगळी आहे आणि दुर्दैवाने मग काय होत देश कसा चालणार आहे देशाच्या पॉलिसी कशा करणार आहे त्याची धोरण दो, कशी असणार आहे राजकीय कशी असतील त्याचबरोबर आर्थिक कशी असतील त्याचबरोबर कृषी विषय कशी असतील शैक्षणिक कशी असतील ही देय धोरण करण्याचं काम केंद्र सरकार करत असत आणि मग केंद्र सरकार निवडून देत असताना आपल्याला लोकसभेला खूप महत्व द्यावं लागतं पण दुर्दैवाने लोकसभेकडून माहिती ठेवलं दिलं जात नाही आणि मग दैनंदिन जीवनामध्ये सर्वसामान्य माणूस म्हणतो की मला काय पण उलट माझ्या जीवनामध्ये बदल सगळ्यात जास्त केंद्र करता आणि वेगळी आहे आपण जर पाहिलं तर अगदी दैनंदिन जीवनांचा आपण विषय घेऊया दैनंदिन जीवनात ते विषय कोणकोणते असतील तर माझ्या मुलाला नोकरी आहे की नाही माझ्या मुलाला शिक्षण चांगलं मिळतंय की नाही माझ्या हाताला काम मिळतंय की नाही माझ्या शेतीच्या बाजारभाव मिळतोय की नाही माझं दैनंदिन जीवन महिन्याचा खर्च भागवताना ज्या काही गरजा आहेत त्याच्या किमती ज्या आहेत त्या मर्यादित आहेत की फार वाढलेल्या आहेत म्हणजे सर्व माझ्याशी निगडीत प्रश्न आहेत दैनंदिन जीवनाशी निगडीत प्रश्न आहेत प्रत्येकाशी निगडित निगडीत प्रश्न आहेत यासाठी दे धोरण करण्याचं काम त्याच्या किमती करण्याचं काम किंवा जीएसटी वाढला की किती वाढल्या किती ठरवत नाही परंतु जीएसटी वाढला किती वाढला इंपोर्ट एक्सपोर्ट पॉलिसी ठरली की त्याप्रमाणे त्या सगळ्या किती परिणाम होतो आणि म्हणून हे जे सध्याचं सरकार आहे हे ते सरकार ये आपल्या बाजूने नाहीये शेतकऱ्यांच्या बाजूने नाही चोर गरिबांच्या बाजूने नाही एसईएस टीकेच्या बाजूने नाही मी तर म्हणतो बहुगुणांच्या बाजूने सुद्धा नाही हे फक्त व्यापारी लोकांच सरकार आहे आणि यांना फक्त करायचं आहे देशामध्ये धर्मधर्मावर ते निर्माण करायचे राजकीय ते निर्माण करायचे आणि कुठल्या तरी लोकशाहीला तिलांजली तिलांजिली देऊन दिल दिल या घटनेची पायमल्ली करून यांना कुठेतरी हुकुमशाहीकडे वाटचाल चालू आहे आणि त्यांना पुढे जाऊन चारशे पाच नारा दिलेला आहे त्याच्यापाशी हिरणाच आहे की यांना या देशाची लोकशाही घालवून यांना हुकुमशाही येण्याची आहे आणि एक गल्ली कारभार चालवायचा आहे आणि या देशात मन माने तसं देशाची विक्री झाली तरी चालेल परंतु आमची सत्ता अबाधित राहिली पाहिजे हुकुमशाही आली पाहिजे लोकशाही गेली पाहिजे राज्यघटना गेली पाहिजे आणि मनपूर्ती लागू झाली पाहिजे अशा प्रकारचा जिंदा यांचा असल्यामुळे यांची घोषणा आहे सो पाच विचार करण्याची वेळ आहे नव्या नवे ही शेवटची वेळ आहे तर आपण वेळेस करा विचार करायला विसरलो चुकलो तर येणारा काळ आपल्याला माफ करणार नाही कारण लोकशाही रातून गेलेली असेल आणि पुनर्विचार करण्याची वेळ सुद्धा केलेली असेल म्हणून आपण जागरूक राहिलं पाहिजे आपल्या दैनंदिन जीवनाशी है। था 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 जे निगडीत प्रश्न आहेत त्यात हा केंद्र सरकारचा हस्तक्षेप नको तेवढा वाढलेला आहे आणि म्हणून आपल्याला खरं सांगायला खूप गोष्टी आहेत म्हणजे अगदी मोठ्या मोठ्या गोष्टी सांगता येतील परंतु माझं म्हणणं असं आहे की माझ्या मुलाबाळांचे प्रश्न संबंधित असतील दैनंदिन जीवनाशी संबंधित प्रश्न असतील शिक्षणाचे असतील धार्मिक असतील राजकीय असतील आर्थिक असतील या सगळ्या छोट्या छोट्या गोष्टीची दैनंदिन जीवनाशी जे संबंधित प्रश्न असतील त्याच्यामध्ये केंद्र सरकार नको ते जास्तीत जास्त इंटर करायला लागलेला आहे त्यांच्या जीवनाच्या किती वाढलेल्या आहेत आणि आपल्या मुलांना रोजगार मिळत नाही शब्दात एक देतात आणि पाळलं जात नाही खरं म्हणजे आपल्याला देशाला खरं म्हणजे आजपर्यंत सगळ्यात जास्त म्हणजे राजकारणात कोणतं बोललं जात मला माहिती आहे परंतु या पंतप्रधान सारख्या माणसाकडून जबाबदारी जिल्ह्यांची गरज असताना सुद्धा कुठले कुठले जाणं करतात राजकीय छापा मारतात खोटं बोलतात आणि मग अशा माणसावर विश्वास ठेवायचं की नाही आज खरं म्हणजे पूर्वी आपल्या कुठलाही पंतप्रधान असला की त्याच्या शब्दावर त्याच्या वाक्यावर विश्वास ठेवला जायचा बदलामध्ये कुठल्या तरी व्यक्तीवर विश्वास ठेवून आपण करू शकतो पूर्वी चौदाला आपण बदल केला एकोणीसला सुद्धा त्याला संधी दिली केवळ मोदी साहेबांच्या मुळे दिली पण काय असं झालंय की मोदी साहेब ज्या ज्या ठिकाणी येतात त्या ठिकाणी गर्दीच नसते खुपच्या रिका असतात लोकांचा विश्वास त्यांच्यावर राहिला नाही आणि म्हणून आपला घेणार नाही परंतु एक लक्षात ठेवा आपल्याला लोकशाही बदल करण्याची शेवटची संधी आहे आणि आपल्या हक्कांचा हक्क आवाजी ठेवायची असतील लोकशाही जिवंत ठेवायची असेल आपल्या मुलां मुलांच्या हाताला रोजगार मिळून द्यायचा असेल तर आपल्याला नक्कीच बदल करावा लागेल आणि येत्या लोकसभेला आपण आपल्या महाविकास आघाडीचे उमेदवार आदरणीय भाऊसाहेब वाटकरे साहेब यांना प्रचंड बहुमताने विजयी करा आमची निशानी आहे मशाल आणि निवडणूक पत्रिकेमध्ये आपला क्रमांक आहे एक त्यामुळे एक एक नंबरने निवडून द्या अशी विनंती करतो आणि थांबतो धन्यवाद जय हिंद जय जेह महाराष्ट्र